या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, तर धुळ्याच्या महिलेने बघा सांगितलं सत्य, सरकारचे आरोप फेटाळले. तर बघा काय माहिती आहे, तर बघा धुळे जिल्ह्याची ही अपडेट आहे. लाडक्या बहिणीचे पैसे कसे जमा झालेले होते त्यांच्या मुलाच्या नावाने, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सरकारने त्यांच्या आरोप प्रत्यारोप काय केलेले होते आणि संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्ही आता लाडकी बहीण योजनेमध्ये आता काय बदल होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत साडेसात हजार रुपये घेतल्याच्या बातम्यांमुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली माजली होती. बघा, यावरून विरोधकांनी सरकारवर तीव्र टीका केली आहे, परंतु आता धुळ्याच्या खैरनार या महिलेने खरे वास्तव उघड केले आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत की धुळे जिल्ह्याची ही माहिती आहे, अपडेट आहे, बातमी आहे, बघू शकता. तर बघा, खैरनार म्हणाल्या यांच्या म्हणण्यानुसार सरकारचे पैसे परत घेतले नाहीत, तर त्यांची स्वतःची रक्कम सरकारकडे परत जमा केली आहे. अर्ज भरताना झालेल्या चुकीमुळे स्वतःच्या आधार कार्डाऐवजी मुलाचे आधार कार्ड दिल्यामुळे मुलाच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेच्या पाच हप्त्यांचे साडेसात हजार रुपये जमा झाले होते. ही चूक लक्षात येताच त्यांनी महिला व बालविकास विभागाशी संपर्क साधला व सर्व पैसे सरकारला परत केले. बघा, त्यांच्या जो आहे आधार कार्ड नंबर वगैरे बदल झालेला होता आणि सर्व पैसे त्यांनी सरकारला परत केलेले आहेत, साडेसात हजार रुपये. बघा, त्यांनी माहिती दिलेली आहे. बघा, तर पुढे बघू शकता त्यांनी खैरनार यांचा मुलगा म्हणाला की चुकीच्या पद्धतीने ही पैसे घेणे नैतिक नव्हे ते, त्यामुळे आम्ही स्वतःहून सरकारला पैसे परत केले. जुन्या अर्ज क्रमांक बंद करून नव्या कागदपत्रांसह पुन्हा अर्ज केला असून आता सर्व काही सुर सुरळीत आहे. बघा, तर त्यांनी खैरनारच्या मुलांनी माहिती दिलेली आहे की जुन्या अर्ज क्रमांक बंद करून आता नवीन अर्ज क्रमांक सर्व आता सुरळीत आहे. बघा, तर त्यांनी माहिती दिलेली आहे. तर बघू शकता त्यांना तुम्ही. तर सरकारची याच्यात भूमिका बघा, राज्य सरकारच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ फक्त गरजू महिलांनाच मिळावा यासाठी आलेल्या सर्व तक्रारींची तातडीने दखल घेतली जाणार आहे. बघा, महिला व बालविकास विभागानेही अशा प्रकारांवर वेळीच योग्य ती कारवाई करण्याची हमी दिली आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी शासनाने कठोर पावले उचलली आहेत. बघा, अर्ज करताना योग्य कागदपत्रांची पूर्तता करणे लाभार्थ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. याच्यात तुम्ही बघू शकता की अर्ज करताना कागदपत्रांची पूर्तता करणे लाभार्थ्यांसाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि तसेच पुढे बघा, आता लाडकी बहीण योजनेच्या स अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. खैरनार कुटुंबाने घेतलेली केलेली सत्यता व पारदर्शकता ही इतरांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण आहे. कारण लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या कागदपत्रांचा वापर करू नका. तुमच्या एका चुकीमुळे तुम्हाला आर्थिक व कायदेशीर त्रास होऊ शकतो. बघा, तर ज्यांनी ज्यांनी असं आता खैरनार यांनी इमानदारीमध्ये बघा त्यांनी सत्य त्यांचे जे प्रामाणिकपणा आहे प्रामाणिकपणेमुळे त्यांनी सर्व पैसे वापस केले. परंतु ज्यांना असं केलेले आणि त्यांना पैसे आलेले तर त्यांनी तुम्ही असं काही करू नका. तुम्हाला जरी असं झालेलं असेल तर तुम्हालासुद्धा तुम्ही ते पैसे वापस करा, कारण तुम्हाला पुढे कोणत्याही आर्थिक लाभ घेण्यासाठी तुम्हाला कायदेशीर कार्यवाही पण त्रास पण होऊ शकतो एका चुकीमुळे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही पण असं करू नका. तसेच त्यांनी बघा प्रामाणिकपणानुसार सर्व पैसे वापस परत केलेले आहेत, शासनाला जमा केलेले आहेत. तसे तुमच्याकडे पण जसं झालेलं असेल तर तुम्ही सुद्धा जमा करू शकता. तसेच पुढे तर बघा धुळे जिल्ह्याची ही बातमी होती आणि ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे बघा. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार हे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की एकवीसशे रुपये खात्यात कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण त्यांना नवनवीन अपडेट आणि सर्वात लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच प्राप्त होईल. जे बी मी लेटेस्ट व्हिडिओ बनवत असतो, नवीन माहिती आणत असतो, जे बी सरकारकडून जे बी निर्णय सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघा आता एकवीसशे रुपये तुम्हाला बघा आता तुम्हाला जे गिफ्ट आहेत तीन गिफ्ट मिळणार आहेत बघा. त्या गिफ्टमध्ये तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे जे आहेत, जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे तुम्हाला एकत्र जमा होणार आहेत. म्हणजे एकवीसशे एकवीसशे असे तुमचे डायरेक्ट बेचाळीसशे जमा होणार आहेत बघा, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे बहिणीनं तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण सरकारने सांगितलं तुम्हाला आम्ही डबल पैसे जमा करणार आहोत. मकर संक्रांती आधीच तुम्हाला खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर शासनाने ही निर्णय घेतलेले आहेत आणि लवकरच तुमच्या आता मकर संक्रांती जेव्हा येणार आहे तेव्हा तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि ही आताची मोठी अपडेट आहे बघा. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये चांगल्या प्रकारे पैसे जमा होणार आहेत बघा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर ऑथेंटिक अपडेट आणि सर्वप्रथम नवनवीन माहिती मिळ मिळवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा बघा.
या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच मी डेली घेऊन असतो. ठीक आहे, त्यामुळे ताईंनो आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चाला आणि तुम्हाला शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.